गावाकडचं जीवन किती छान असतं ना मंडळी. कुणाकुणाला गावाकडचं जीवन आवडतं, गावाकडे राहायला आवडतं. मला तर गावातल्यापेक्षा मळ्यातच खूप छान वाटतं, भारी वाटतं एकदम. सकाळी उठले, चहा केला, आंघोळ केली, तोपर्यंत आईचे वडिलांची आंघोळ झाली होती. म्हटलं आता चला लगेच कपडे धुवून टाकू. आता अजून भांडे घासायचेत मला. सकाळी मस्त काळ्या मसाल्याचे शेवग्या शेंगा केल्या. आता कपडे धुतलेत आणि भांडे घासावं म्हटलं तर मुलगी आवाज देते, मम्मी राहू दे, मी घासते भांडे. पण म्हटलं आता वेळ आहे तर घ्यावा आवरून, कारण शेडवर जायचं आहे. खूप वारा सुटलाय, गरम झाळायला लागतात. मला सकाळी काळ्या मसाल्याचे शेवग्याची शेंगा करेपर्यंत बघ आईनी भाकरी केल्या, घर आवरलं आणि आता सगळं काम झालेलं आहे. म्हणून आता ती काय करते बघूया आपण. इकडच्या बाजूला बघा पापड बनवायचेत म्हणून उडदाची डाळ मोठ्या अक्काने दिली, ती वाळत घातली आहे आणि ती काम आटपले म्हणून चाललंय तिचं.
गावरान धने आपले. हां हां, नवी कुरी एक केळी आहे, म्हटलं मस्त थंड पाणी होईल म्हणून आता ती काढायची, भरून ठेवायची आहे. पोरीला म्हटलं होतं त्या दिवशी, अगं घेऊन ये गावातून, तिथं पण एक माठ आहे, तिने विसरली, घेऊनच नाही आली. माठातलं पाणी थंडगार, प्यायला पण किती भारी वाटतं. सकाळी सकाळीच पक्ष्यांना खाद्य टाकून आले. आता परत जायचं आहे पाणी ठेवायला, पडदेवरती करायचेत. आणि 11 वाजलेत, इतकं ऊन लागतंय की आता सावलीत बसलोय तरी त्याच्यात झळायला लागत्यात. नमस्कार मंडळी, झालं का जेवण, चहा, नाश्ता? आमचं सगळं धुणं, भांडे, स्वयंपाक पाणी सगळं झालंय. काळ्या मसाल्याची मस्त अशी शेवग्याची शेंग केली. शेवग्या शेंग आपल्या घरच्याच आहेत. धुणं धुतलं तोपर्यंत काही भांडे मी घासले, मुलीने काही घासले, आईने भाकरी केल्या. आता सकाळी सकाळी लवकर आवरलं म्हणून ती बसली आता धने निवडत. धने आपले घरचेच आहेत. आणि जे मुळे लावले होते ना, तर त्याला डिंगऱ्या आल्या होत्या बघा, तर त्याचं पण बी धरलं आहे त्याच्याखाली, ते झाकलं गेलं आहे, अजून काढून आणायचं आहे. आणि हे बघा आंबट भाजीचं इथं कॅरेट भरून ठेवलं आहे आणि तिकडं मी शेडवर पण ठेवलं आहे काढून. तर असं सगळं घरचं बी तयार झालं आहे आपल्याला खाऊन पिऊन आणि विकूनसुद्धा चार पैसे घडून आपल्याला घरचं आहे असं नाही, त्याहीपेक्षा जास्त आपल्याला बियाणं घरचंच तयार झालं आहे.
नंबर आहे ते मिशनीवर.
बघा मंडळी, आम्ही जो भाजीपाला केला होता ना, तर त्याच्यामध्ये एवढे धने झालेत. खाऊन पिऊन परत आपल्याला लावायला धने झाले, खायला पण झालेत. आणि इकडं जे ढीग दिसत आहे तुम्हाला, इकडं आता शेपूचं बी तयार होईल. अजून काढायचं राहिलंय, घरचंच बी तयार होईल बघा.
तर चोळायचं ना तेवढे.
आणि इथं आहे मेथीचं, ते आईने कुटलेलं आहे, तर ते याच्या खाली आहे बघा. हे बघा, मेथीचं बी एवढं तयार झालं आहे. पालक जर सोंगला ना, सोंगला असंच म्हणावं लागेल, इतका पालक आहे, इतकं त्याला बी लागलेलं आहे. पण आता ऊन आहे म्हणून राहिलं आहे आमचं काम. तर ते 2-3 किलो पालकाचं बी होईन आम्हाला. म्हणजे शेपू, धने, मेथी, पालक. मला खाद्याचे भांडे भरून सगळ्या गाळ्यात ठेवूस्तवर मुलीने पाण्याचे भांडे भरले. पक्ष्यांचा आज दुसरा दिवस आहे. त्याच्या खालचे काय पेपर आम्ही काढले नाही, संध्याकाळी काढणार आहोत. पहिल्या दिवशी असे पेपर टाकावे लागतात. पक्षी एक दिवसाचा असतो ना, तूच टोचू नये म्हणून त्यांना एक दिवस टाकावाच लागतो. आणि आज आम्ही हे छोटे खाद्याचे भांडे आता लावलेत. पहिल्या दिवशी पेपरवरच टाकावं लागतं खाद्य. पडदे आता साईडनी वर घेतलेत. खूप गरम होते, म्हणजे आत्ता मला सुद्धा आता घाम फुटलाय, अशी परिस्थिती आहे सध्या. चार मर आहे, हे बघा इथं एक आहे. आता आम्हाला पुढची तयारी करायची, पण आता सध्या मुलगी आता घरी गेली म्हणलेले ऊन लागतंय. हे बघा इकडच्या बाजूला तूस पसरायची जी अजून बाहेरच आहे, आणि इकडच्या बाजूला भांडे जोडायचेत, मोठे खाद्याचे भांडे जोडून ठेवायचे. मग लटकायला काही वेळ लागत नाही त्याला, पण ते जोडताना त्याचे खटके बघूनच जोडावे लागतात. त्याचे 3 पार्ट असतात. हे जे दिसतंय आता हे खाद्याचं मोठं भांडं आहे बघा, तर याला ही खटकी आहे, ह्याच्यामध्ये याला पण खटके असतात वरच्या बाजूला, छोटं मोठं, तर ते बघूनच जोडावं लागतं. ही जी खटकी दिसते तुम्हाला, ही बारकी एकदम छोट्या खटकी ते अडकावं लागतं, जेणेकरून इथं स्पेस राहतो. हे बघा आपला हात जातोय एवढ्या याच्यातून खाद्य व्यवस्थित बाहेर पडतं. आणि आपल्याला खाद्य टाकण्यासाठी अशी रिंग मिळती, ती त्याच्याबरोबर ती सेटअप असतो तो, आणि असं बसावं लागतो तो. याला पण खटके असतात, पण आता एका हातात मोबाईल असल्यामुळं मला काय दाखवता येणार, ते दाखता येणार, प्रयत्न करूया.
दोन हातानेच ते दाबावं लागतंय, मला काही जमत नाही. घरून शेडवर येऊस्तवर माणूस घामाघूम होतो. अंतर तरी किती आहे, एकाच मिनटात येतो माणूस शेडवर. पण इतकं ऊन आहे बाहेर की अजिबात म्हणजे घराच्या बाहेरसुद्धा पडू वाटत नाही. पण आता विलाज नाही आहे, शेवटी आपला व्यवसाय आहे, लक्ष तर द्यावंच लागतंय. खूप गरम होते. इकडं दरवाजासुद्धा आम्ही असा ओपन ठेवलेला आहे, पडदेवर घेतल्यामुळं इथून थोडी हवा येते तरी. पत्रे खूप तापलेले आहेत. पत्र्यावर पाचट टाकण्यासाठी लेबर भेटत नाही. आता काय वरती स्प्रिंकलर पण आहे, पण बघूया आता 2-3 जणांना सांगितलं आहे, जर आले तर पाचट टाकून घ्यायचं. म्हणजे स्प्रिंकलर चालू केल्यानंतर अजून थंडावा राहील. चला आता घरी जाते, मोटर चालू करायची. अजून मिरच्या भरल्यात, वांग्याला पाणी लावायचे. बाहेर बघा कसं ऊन आहे, इतकं काँग्रेस झाले. आता ते पण काढायचं आहे, संध्याकाळ संध्याकाळचं काढू म्हणलं. एक महिना माझं कसलंच लक्ष नव्हतं इकडं, बरं नव्हतं म्हणून. गवारीला गवार अगदी तोडायला आली, पण ती सुद्धा वेळ भेटा नाही तोडायला. मुळे आलेत काढायला. आता ते उद्या बाजार आहे आमच्या गावचा, आईला पाठवून देते. शेवग्याला भरपूर असे शेंगा आहेत, वाळून पण गेल्यात. इथून दिसणार नाही तुम्हाला, पण भरपूर अशा हिरव्या शेंगा आहेत.